महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
कर्नाळा स्पोर्ट अकॅडमीच्या स्विमिंग पुलात बुडून एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. रविवार दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी विजय लक्ष्मण भट वय वर्ष एकोणीस राहणार पंचशील नगर नवी पनवेल हा त्याच्या पाच मित्रांसोबत स्विमिंगसाठी कर्नाळा स्पोर्ट अकॅडमीमध्ये आला. काही वेळाने विजय याचा बुडून मृत्यू झाल्याने व्यवस्थापकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. विजय याला एक भाऊ आहे. विजयच्या जाण्याचे अजय याच्यावर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. विजयच्या मृत्यूने कर्नाळा स्पोर्ट अकॅडमीच्या व्यवस्थापकावर नाराजी व्यक्त होत असून व्यवस्थापकावर कारवाई होण्याची मागणी नागरिक करीत आहेत. उरण पनवेलच्या विविध खाड्या किनारपट्टीवरील जलप्रदूषण वाढले आहे, तर दुसरीकडे मातीचा भराव करून खाडीमुख बुजवण्यात येत आहे. खाडीतील वाढते जलप्रदूषण आणि भराव यामुळे किनाऱ्याच्या परिसरात आढळणाऱ्या विविध माशांच्या काही प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या मच्छीमारांना याचा आर्थिक फटका बसला आहे. या मत्स्य दुष्काळाने पारंपरिक मासेमारी करणाऱ्या व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. तरी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, जिल्हाधिकारी किसन जावळे, मत्स्य विभागाचे अधिकारी यांनी सदर बाबींकडे लक्ष केंद्रित करावे अशी मागणी पारंपरिक मासेमारी. उरण तालुक्यातील आगरी समाजातील मुलगी निमिषा प्रशांत भगत हिने Rochester Institute of Technology न्यूयॉर्कमध्ये कम्प्युटर सायन्स या विषयामध्ये मास्टर पदवी मिळवली आहे. निमिषा भगत हिच्या अथक कष्टातून मास्टर पदवी मिळाल्याने तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. वडील प्रशांत भगत, आई राजश्री भगत, बहीण समिधासह संपूर्ण परिवारातर्फे आनंद व्यक्त होत आहे. तसेच निमिषा हिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. संपूर्ण परिवारातर्फे आनंद व्यक्त होत आहे. तसेच निमिषा हिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सारडे विकास मंच या संकल्पनेतून कोमणादेवी ऑक्सिजन पार्कची निर्मिती झाली. या पार्कमध्ये असणाऱ्या छोट्या डोहाची सफाई करण्यात आली आहे. हा डोह सफाई करून पाणी साठवण्याजोगे तयार केला आहे. यासाठी आयोजक दोस्ती प्रतिष्ठान, गडप्रेमी गणेश भोईर, सागर पाटील, हरिश्चंद्र म्हात्रे खोपटे तसेच उपस्थित संतोष जोशी, धनंजय म्हात्रे, तुकाराम गावण, कामेश्वर म्हात्रे, सचिन पाटील, अरुण म्हात्रे, कैलास पाटील, जितेंद्र म्हात्रे, विजय गावण, डॉक्टर हरिश्चंद्र पाटील, गडप्रेमी प्रतीक पाटील, धनंजय म्हात्रे, ओम, रिया, अक्षता, गौरंग, सारा, विभा, नील, राजेश त्रिवेद आदींनी या उपक्रमास हातभार लावला आहे. या सर्व श्रमदात्यांचे सारडे विकास मंचचे अध्यक्ष नागेंद्र म्हात्रे यांनी आभार व्यक्त केले आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.